मी पाच तारखेपासून उपोषणावर बसणार होती. तो सूत्राकडून मला मला अशी माहिती मिळाली आहे की तुम्ही बसू नका. अ, धनंजय मुंडेच्या दोन दिवस अगोदर अजितदादांनी राजीनामा अ, घेतलेला आहे आणि देत नाही होता त्या, पण रा राजीनामा लिहून घेतलेला आहे अजितदादांनी आणि उद्याच्याला अ, अधिवेशनच्या अगोदर ते जाहीर करतील सगळ्यांच्या समोर. शंभर टक्के जाहीर करणार आणि गरज पण आहे. जसे की सगळ्यांनी बघितलेलं आहे, मीडियावरती सगळं चालू आहे की वि- अ, वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत आहे आणि काल जे निकाल आ- आलेला आहे सी बी आय आणि एस आय टी चौकशी जे झालेली आहे, त्याच्यामध्ये एस आय टी आणि सी बी आयचा मी खूप खूप मनापासून आभार मानते, देवेंद्र भाऊचा आभार मानते, पूर्ण महाराष्ट्राची जनताचा मी आभार मानते, जे खूप चांगली पद्धतीने मु- मुद्दा उचलून धरलेला होता आणि आज ये चौकशी पार पडली आणि त्याच्यामध्ये पूर्ण दूध का दूध पाणी का पाणी झाला आणि आ- आख- अखेर सत्याची विजय झाली. वाल्मिक कराड हे पहिला आरोपी झालेला आहे त्याच्यामध्ये आणि त्याला पुढे और व्ही आय पी ट्रीटमेंट मिळू नये आणि त्यांना वाचवण्याची जे प्र- प्रयत्न करू नये, त्याच्यासाठी धनंजय मुंडेचा राजीनामा व्हायला पाहिजे, म्हणजे व्हायला पाहिजे.